आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील मेथी येथील शेतकऱ्यांची एका कंपनीने जमीन खरेदीमध्ये फसवणूक केल्याच्या निषेधार्थ आणि न्याय मागण्यांसाठी उद्धव सेनेचे जिल्हाप्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या गेटवरच धरणे आंदोलन सुरू केलंय. महाजनको कंपनीने मेथी शिवारातील शेतकऱ्यांच्या जमिनी औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पासाठी खरेदी केल्या होत्या. शेतकऱ्यांच्या मुलांना शासकीय नोकरी, प्रकल्पग्रस्त 2 तासापेक्षा अधिक काळ आंदोलन सुरूच होते. दाखला देण्याचे आणि शासनाचा वीज कोळसा प्रकल्प होईल असे तोंडी आमिष दाखवून जमिनी कवडीमोल भावाने खरेदी करण्यात आल्याचा आरोप केला. तत्कालीन जिल्हाधिकारी यांनी खरेदी खतासोबत 10 ते 11 अटी शर्ती बांधील केल्या होत्या. त्यापैकी मुख्य अट अशी होती की खरेदीच्या वर्षाच्या कालावधीत औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प झाला नाही तर खरेदी रद्द होईल. महाजनकोने शेतकऱ्यांना कोणतीही नोटीस न देता परस्पर ती जमीन सोलर कंपनीला दिली. या आंदोलनात शाणाभाऊ सोनवणे, योगेश पाटील, जयपाल गिरासे, संजय मालचे, ज्ञानेश्वर गिरासे, बन्सीलाल सोनवणे, रोहित दाभाडे, शेनपडू भिल, देवराम सोनवणे, प्रल्हाद पारधी, सागर अहिरे आदी सहभागी झाले होते.
गेल्या 15 दिवसापूर्वी आमचा एक शेतकरी मेथी या ठिकाणी आंदोलन करत असताना तो टावरवर चढून त्याने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेस प्रशासनाने त्याच्याशी चर्चा करून आम्ही 28 तारखेला कलेक्टर मॅडमांकडे बैठक लावतो आणि शेवटचा तोडगा आपण काढू त्याच्यातनं असं म्हणून आज बैठक लावलेली होती. आणि मेथीचं आंदोलन हे शेतकऱ्यांचं गेल्या 2-2.5 महिन्यापासून चालू आहे, परंतु अनेक बैठका झाल्या, परंतु तोडगा काय काढत नाही, तोडगा निघत नाही. आणि या ठिकाणी जे शेतकरी आहेत ते अनुसूचित जाती जमातीचे गरीब शेतकरी आहेत आणि त्याच्यामुळे कोणीही लक्ष द्यायला तयार नाही. आज परत फसवणूक केली. आम्हाला सुरुवातीला सातपुडा सभागृहामध्ये बसवलं, चर्चा झाली, त्याच्यातनं मार्ग काढू आज असं ठरलं, म्हणजे आज शेवटची बैठक. परंतु आमच्या हाती आमच्या पदरी निराशा आली. महाजनकोचा अधिकारी सांगतो, आत्ता चालू 2016ला जे गॅजेट निघालेलं आहे त्या गॅजेटनुसार, ते गॅजेट 2016चं आहे आणि आमची जमीन ही 2012-13ला यांनी घेतलेली आहे आणि त्याच्यात कलेक्टरांच्या आदेशाने अटी शर्तींचा भंग झालेला आहे. आम्ही त्या जमिनी परत मागतोय, तुम्ही यांनी महाजनकोने ती जमीन टाटाला देऊन टाकली, मग आमची जमीन मूळ मालकाला दिलं पाहिजे असं अटी शर्तींमध्ये लिहिलेलं आहे. आणि 5 वर्षापर्यंत जर खराखुरा जो औष्णिक प्रकल्प होता तो जर उभा राहिला नाही तर तर मूळ मालकाला त्या शेतकऱ्यांना त्यांची जमीन परत दिली पाहिजे असं त्या अटी शर्तींमध्ये आहे. आणि ती जमीन आज शेतकरी एकतर परत द्या, एकतर आम्हाला तुमच्याकडनं सानुग्रह अनुदान म्हणजे काही मदतीचा हात जर करत असाल, काही भरपाई देत असाल तर आम्ही जमीन सोडून देऊ, नाही तर आमच्या जमिनी मूळ किमतीमध्ये आम्ही मूळ किंमत द्या, जेव्हा खरेदी झालेली आहे त्याची जी मूळ किंमत आहे ते शेतकरी द्यायला तयार आहेत आणि आमची जमीन आम्हाला परत हवी आहे. परंतु या ठिकाणी प्रशासनाने कुठलाही तोडगा काढला नाही, गोलमोल आम्हाला एक तासापासून या शेतकऱ्यांना बसून ठेवलं आणि गोलमोल उत्तर दिलं. म्हणून या ठिकाणी या बैठकीचा आम्ही निषेध करतो, या सरकारचा निषेध करतो. हे सरकार शेतकरी हिताचं नाही, शेतकऱ्यांचं भलं होईल असं नाही आणि गोरगरिबांचं कल्याणासाठी हे सरकार नाही असं आम्हाला दिसून येतं.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.